वारीक वारीक करू हजामत बारीक,
वारीक वारीक करू हजामत बारीक, हा वारीक वारीक करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. हा
साहेब कपड्याला अजिबात हात लावायचा नाही, कपडा उलनचा आहे. हा इकडं बघा, इकडं सेंट जरा कडक आहे, ठसका लागण्याची शक्यता आहे. हा विवेक दर्पण आईना दावू, धरा या आरसा. हे सगळे डाग पाडून ठेवले. काय गरज होती पुढे आरशाला हात लावायची? किती मस्त इथं कंपनीनं स्टँड दिले. स्टँडला धरा, आरशाला नका धरू. स्टँडला धरा, स्टँडला. आरशात बघा, आरशात लोकांच्या थोबाडाकडे नका बघू. त्याच्यात बघितलं की दिसतंय का? दिसतंय का? थोड्या वेळानं दिसतंय, थोड्या वेळानं. हा त्या आरशाचं महत्व आहे का महाराज? विवेक दर्पण आईना दावू. विवेक म्हणजे विचार. विचार केला तर हा पायात राहतो, नाहीतर थोबाडात बसतो. अविचार करणाऱ्यांच्या विवेक दर्पण आयना दावू, विवेक दर्पण आयना दावू, वैराग्याचा चिमटा हलवू. बारीक बारीक
वारीक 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 करू हजामत बारीक,
साहेब रागाला जायचं काय कारण नाही. खुर्चीला स्टँड नसल्यामुळं पाय ठेवून काम करावं लागते. दाढी तर तुमचीच करतोय ना? हा काय टेन्शन घेऊ नका. तुमच्या केसाला धक्का लागला तर पुन्हा मला बोला. वारीक वारीक
वारीक वारीक करू हजामत बारीक, वारीक वारीक करू हजामत बारीक.
ओ हीच कारण होतं माझं बाहेर देशाला जायचं. आपल्या देशामध्ये सिंगल मोटरचा फवारा भेटत होता, पण बाहेर देशामध्ये गेलो आणि डबल मोटरचा फवारा आणला स्पेशल तुमच्यासाठी.
ह्या फवाऱ्याचं महत्व असं आहे, पाणी इतकं प्रेशरनं मारतंय, पाणी इतकं प्रेशरनं मारतंय. इकडे बघा, तुमच्या डोक्यातली ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही. कसं मस्त वाटतंय ना, गार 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 मस्त वाटतंय का? उदक शांती डोई भरू, कसं मस्त वाटतंय ना? भाग गेला शीन गेला. आ उदक शांती डोई भरू, अहंकाराची शेंडी पिळू, आम्ही वारीक वारीक
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, वारीक वारीक करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, करू हजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, वारीक वारीक करू हजामत बारीक, वारीक वारीक करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, वारीक वारीक.
काम क्रोध नके काढू. कारागीर, मला असं वाटतं की बाबांचं करंगळीचं नख ठेवावं, त्याचं कारण मिकोड काढायला लागतो. काम क्रोध नके काढू, भावार्थाच्या बगला झाडू, वारीक वारीक.
वारीक वारीक करू हजामत बारीक, वारीक वारीक करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, वारीक वारीक करू हजामत बारीक, हजामत बारीक, करू वारीक करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, वारीक वारीक करू हजामत बारीक.
साहेब, कोणता कट मारू? आ म्हातारा म्हणते बेबी कट मार. कोणता कट मारू? येरमाळा हवे कट मारू का येडशी हवे कट मारू? ढोके हवे कट मारू? कळंब हायवे कट मारू का? बोरगाव खुर्द कट ओके. बरेच दिवस झालं एकदा बारीक बारीक
बारीक बारीक बारीक बारीक आम्ही बारीक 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 करू हजामत बारीक, करू हजामत हजामत
बरेच दिवस झालं साहेबांना एक छोटासा आजार आहे, बरोबर आहे का नाही? आरशात बघा, आरशात, लोकांच्या थोबाडाकडे नका बघू, आरशात बघा, आरशात. असं बरेच दिवस झालं साहेबांना एक छोटासा आजार आहे. ऐका, छोटासा आजार आहे त्यांना, हाय का नाही? त्यांना असा आजार आहे की त्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. त्यांचा आजार शोधण्यामध्ये चार पाच डॉक्टर मेलं, पण त्यांचा आजार कोणाला सापडला नाही. खऱ्या अर्थानं बोरगावमध्ये आलो, तुकोबारायांची माझ्यावर छोटीशी कृपा झाली आणि ह्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही हे मला असं कळालं. हे मला कळालं ह्याचं कारण असं आहे, नाकात केसांची खूप गर्दी झाल्यामुळं, शेंबडाचा आणि मेकडाचा महापूर आल्यामुळं ह्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. एकदा मोकळं करतो म्हणजे ओके, वारीक वारीक करू
वारीक वारीक करू हजामत बारीक वारीक वारीक आम्ही वारीक वारीक हजामत करू हजामत बारीक करू हजामत बारीक हजामत बारीक करू हजामत बारीक वारीक वारीक करू हजामत बारीक वारीक वारीक करू हजामत बारीक
वारीक वारीक. फिर एक बार खड़ेंगे, खड़े, अब उठा उठा उठा, नहीं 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 छोड़ेगा, उठो. हाँ, फिर एक बार बैठेंगे, बैठ जाओ, बसा. फिर एक बार खड़ेंगे, खड़े, अब उठा. हा, निकाल पैसा. सहा महिने झालं बोंबलत हिंडतोय राव, कुणी सुद्धा फुकट दाड्या करून जाते ते. कोण नाही का? आधीची काही उधारी वगैरे नाही? बसा, बसून घ्या मग खाली. सगळे असलेच भेटते ते गिरायक. ही कुठं घेऊन चालला आणि? हा, बसा खाली. चहुवर्णा घेऊन हात, सेना राहिला निवांत. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
मौजे अखंड हरिनाम सप्ताह मौजे बोरगाव या नगरीमध्ये माझ्याकडे आलेली छोटीशी भारुडरूपी सेवा सुंदर.